shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने भक्तांचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात. त्याचबरोबर सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी सोळा फेब्रुवारी म्हणजेच रविवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पांच्या उपासनेला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि उपासना केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. यावर्षी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग तयार होत आहे. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. तसेच संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठी माता हे व्रत करतात. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्राचे, गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करणे, तसेच गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेबरोबर दानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. उबदार कपडे तसेच पैसेचं दान केल्याने भक्तांवर गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी वाढते. तसेच या दिवशी एखादी विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय केले तर ती पूर्ण होते असे म्हटले जाते. आणि म्हणूनच द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गणपतीजवळ ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा अकरा वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण पूजा किंवा सेवा करतो त्याचं आपल्याला अनंतपटीने शुभफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच यश हे मिळत असतं. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे.
त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून सुद्धा हा जलाभिषेक जो आहे तो करू शकतात. जलाभिषेक करून झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना आपल्याला कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तसेच त्यांना जास्वंदाचं फूल, तसेच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवाय दाखवायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीची व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची. तसेच या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तर आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडीही अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायला लावायचा. तसेच जर तुमची मुलं मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर आवर्जून त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमची सेवाही करून घ्यायची. आता मुलांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक छानसं पिवळंसं असं लिंबू लागणार आहे. हे लिंबू जे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, कुठेही खराब झालेलं किंवा डागळलेलं नसावं. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा पेनसुद्धा लागणार आहे. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचा. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, जो लाल रंगाचा पेन आपण घेतला आहे त्या पेनने आपल्याला ह्या लिंबूवर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. आता जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, किंवा संतान प्राप्तीची इच्छा असेल तर संतान प्राप्ती लिहा, किंवा तुमची इतरही कोणती मनातली इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती तुम्हाला मनोभावे त्या लिंबूवर लिहायची आहे. आता हे लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आणि आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला हे लिंबू जे आहे पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे गणपती बाप्पाची तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याच्या मागे आपल्याला ठेवायचं आहे. पुढे ठेवायचं नाही, आपल्याला मूर्ती किंवा फोटोच्या मागेच हे लिंबू जे आहे ते ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुमची जी पण इच्छा तुम्ही लिंबूवर लिहिलेली आहे ती इच्छापूर्ती करण्याकरता गणपती बाप्पांना बोलायचं, कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती दैवतसुद्धा आहेत. आता त्यानंतर हे लिंबू जे आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या मागे ठेवले ते संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर तिथेच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हे लिंबू जे आहे ते गणपती बाप्पांच्या मागणं उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या घराजवळ जिथे पण वाहतं पाणी असेल, आता नदी असेल, समुद्र असेल, तिथे आपल्याला जायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून हे जे लिंबू आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.